लातूर शहरास लगत असलेल्या एम I D C परिसरातील हाडको परिसरातील नागरिकांनी आज जिल्हा औद्योगिक विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. काय त्यांच्या समस्या आहेत आपण जाणून घेणार आहोत.
आमची मागणी अशी आहे की शासकीय कॉलनीतून एम I D सीतून एम I D सीतून शासकीय कॉलनी जातो, त्या रस्त्यावर शाळेचे लहान मुलं, शाळा म्हणजे महाविद्यालय, महाविद्यालयीन विद्यालय सर्व मुलं येतात, काही पेशंट मुलं आहेत, काही ठिकाणी उमंग शाळा म्हणून आहे, तिथे जे लहान बालक आहेत तीन चार पाच वर्षाचे, ते बालक सुद्धा तिथूनच वाटचाल करतात. मग त्यासाठी आम्ही टेंभुर्णीकर साहेब उपअभियंता असताना त्यांना अशी विनंती केली की साहेब आमच्या रस्त्याचे डांबरीकरण करा. ते म्हणले हो मी करतो. केल्यानंतर त्यांनी काम केलं, बीबीएम पन्नास टक्के काम केलं आणि बाकीचे हॉटमिक्सचं काम आहे ते दीड वर्षाचा कालावधी झाला, आज तागायत त्यांनी ते काम केलं नाही. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, तोंडी बोललो साहेब काय झालं, नाही बजेट नाही. मग मी लेखी पत्र दिलं त्यांना की साहेब असं असं आमचं आता उन्हाळा संपत आलेला आहे, पावसाळा चालू होत आहे, पावसाळ्यात डांबरीकरणाचं काम करता येत नाही, तर तुम्ही ते कामाला का दुर्लक्ष करायला, माझ्याकडे बजेट नाही. बजेट नसताना मग तुम्ही लग्न करायचं नव्हतं तर कुंकाचा प्रोग्राम का घेतला, कशासाठी घेतला, तुम्ही अर्धवट काम काय केलं मला सांगा. तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही राहतात, ज्या उद्योजकामुळे, ज्या महिलामुळे, ज्या जनतेमुळे तुम्ही तिथं आहात, तुमच्या कॉलनीमध्ये स्वच्छ आहे, तिथं गाळ ठेवलेला असतो साहेब. आमच्याकडे सगळा मागासलेला भाग आमचा, त्या भाग अत्यंत वंचित आहे, कचरा सगळा तिथं पडतो, नाल्या तुंबलेल्या आहेत, तरी एम I D सीचे उपअभियंता बिलकुल लक्ष द्यायला मशगूल आहेत पैसे कमवण्यामध्ये, किती खाऊ कुठं खाऊ कसं. पण मी त्यांना सांगितलं येताना उघडं आले, जाताना उघडं जायचंय, सोबत काही येत नाही, पाप घेऊ नका म्हणलं. तुम्ही चांगलं काम केलात तर तुम्हाला मंदिरमध्ये जायची आवश्यकता नाही. म्हणून मी त्यांना एक आठ दिवसापूर्वी त्यांना एक पत्र दिलं आणि त्याची एक ओशी घेतली आणि एम I D C police स्टेशनच्या पी I साहेबांना बोललो, त्यांनी सुद्धा आम्हाला पाठबळ दिलं की तुमचा राईट आहे, म्हणजे राईटसाठी आम्ही फाईट देणार. म्हणून आज आम्ही आलेलो आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगतो, आमच्या रस्त्याचा लेखी जर त्यांनी नाही दिलं तर आम्ही इथून उठणार नाही, नाही तर आमच्या इथं आत्मदहन करण्यात येईल, याची नोंद आपल्या माध्यमातून प्रशासनाला देत आहे.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका रागिनी यादव आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ त्यांच्या प्रभागातला हा विषय. मॅडम, काय सांगा?
खरं तर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये हाडको हा भाग येतो, त्याबरोबरच ही एम I D C हा भाग पण आमच्या प्रभागामध्ये येतो. परंतु हाडको हा अंतर्गत मधला जो भाग आहे तो महापालिकेशी कनेक्टेड आहे, जे की त्यामधले आतमधले रस्ते आणि नाल्या ही महापालिकेच्या वतीने होतात. परंतु एम I D सीचा जो ज्या रोडसाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे तो त्याचे विकास कामं मात्र एम I D C वर त्याची जबाबदारी असते, कारण हा सगळा एरिया एम I D C ऑफिसच्या अंतर्गत येतो. त्यामुळे आज आमच्या भागामधून आमचे सहकारी स्नेही आदरणीय पाटील साहेब तसेच जगताप साहेब व आमचे कांबळे साहेब सगळ्यांच्या वतीनं ते एक समाजसेवक आहेत. खरं म्हणजे आज पहिल्यांदा हे क्लिअर करते की या ठिकाणी कुठल्याही पार्टीच्या वतीने हा मोर्चा नाही, त्याच्यामुळे इथं हा दुसरं हे पण क्लिअर करते की जेव्हा जेव्हा हडकोवासीय माझे सुख असेल, दुःख असेल, आंदोलन असेल, काही असेल, एक नागरिक म्हणून त्यांच्यासोबत उभं राहणं हे माझं कर्तव्य म्हणून आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. नगरसेवक ही सेकंड आहे खरं तर, कारण ते आज तिथे येत आहेत, काही जणांनी पुढाकार घेतलेला आहे, या ठिकाणी त्यांचं आंदोलन आहे, त्यामध्ये सहभागी होणं, त्यांच्या आंदोलनात त्यांच्या बरोबरीने एक आवाज म्हणून आपणही आवाज उठवणं हे पहिल्यांदा माझं कर्तव्य समजते. त्यामुळे आज मी या ठिकाणी त्यांच्या बरोबर एक नागरिक म्हणून सहभागी आहे. आदरणीय पाटील साहेब व सर्व मंडळीच्या सोबत आम्ही सहकार्य करण्यासाठी, मात्र सत्ताधारी म्हणून एमआयडीसीतल्या अधिकाऱ्यांना माझी चेतावणी असेल, आमच्या लोकांना मोर्चा घेऊन इथपर्यंत येण्याची वेळ तुम्ही जी आणलेली आहे अतिशय चुकीचं आहे. ते त्यांचे जे काही म्हणणे, जे काही मागणे आहेत, आमचे पाटील साहेबांनी आठ दिवसापूर्वीच तुम्हाला सूचित केल्या होत्या, त्याची दखल न घेता आज आमच्या भागातले महिला असतील, कितीतरी सिनियर प्रौढ महिला ज्यांना चालता येत नाही, आमचे मुलं बाळ असतील, या सगळ्या सिनियर मंडळी सह इथं मोर्चा घेऊन येण्याची वेळ तुम्ही आणली, हे मात्र तुम्हाला अतिशय आमच्या सगळ्याच्या वतीने या गोष्टीसाठी प्रथम तुमचा एमआयडीसीतल्या संपूर्ण अधिकारी जे कुणी टेंभुर्णीकर आहेत आणि दुसरे अधिकारी आता आलेले, त्यांचा सगळ्यांचाच आम्ही प्रथम तर सगळ्यांच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो. कारण हे ज्या रस्त्याला वर्दळ नसताना त्या रस्ता प्रथम प्राधान्यानं करण्याची आवश्यकता का वाटली तुम्हाला? तुम्हाला हेही माहित आहे, आपण ज्या एमआयडीसी जातो डाव्या हाताला सगळी वस्ती आहे, त्या ठिकाणचे मुलं बाळ शाळेला बाहेर पडतात, त्या ठिकाणची सिनियर मंडळी आहे, चालता येत नाही, अशी स्थिती असताना ज्या रस्त्याला फोर व्हीलर फिरणार असतात फक्त, जिकडे वर्दळ नाही, तो रस्ता प्राधान्याने घ्यावा असं तुम्हाला का वाटलं? त्या मागचं राजकारण काय आहे किंवा त्या मागची तुमचं नेमकं काय दडलेलं होतं जेणेकरून तुम्हाला तो रस्ता आधी घ्यावा वाटला? त्यानंतर त्या रस्त्यावर जी खडी अंतरलेली आहे त्या खडीवरून आज आमचे ढगे काकासारखे जे सिनियर मंडळी आहेत, आमचे हे चिमुकले त्या खडीवरून चालू शकत नाहीत, ही दुरावस्था तुम्ही कशासाठी केली तिथं? त्याचं उत्तर मागण्यासाठी माझे संपूर्ण हडकोवासी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि तुम्ही त्याचं समोर येऊन उत्तर द्यायचं. आणि ज्या मंडळींनी ज्या कारणासाठी आज आम्ही आंदोलन घेऊन आलो आहोत त्यांच्या म्हणण्याला आम्ही सहमत आहोत. जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आणि आम्हाला केलेल्या गोष्टीचं तुम्ही इकडच्या साईडनं जो रस्ता केलाय, आमची जी हेळसांड केली आहे, त्या ठिकाणी जी खडी अंतरले ते कुणाच्या आदेशावरून, कुठल्या राजकारणावरून आणि कुठल्या कारणावरून तुम्ही केले याचा जाब मी विचारणार. कारण मी तुम्हाला विनंती करणार नाही, तर मी तुम्हाला जाब विचारणार. तुमच्या काय अडचणी असतात, आम्ही सत्ताधारीमध्ये आहोत, तुम्ही आम्हाला सांगा. परंतु आमच्या लोकांवर जेव्हा जेव्हा अन्याय होईल त्या त्यावेळेस आम्ही या ठिकाणी येऊन तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आज त्याचाच मोर्चा या ठिकाणी आहे. तुम्ही त्याचं उत्तर द्यावं आणि आमच्या सगळ्यांना तुम्ही लेखी द्यावं, हे का केलं आणि पुढे आमचा रस्ता कधी करणार आहे त्याच्या लेखी स्वरूपामध्ये तुम्ही आम्हाला द्यावं. यानंतरच आम्ही आमच्या सर्व मंडळींसोबत चर्चा करून काय असेल तो पुढचा निर्णय घेऊया.
माझ्यासोबत हडकोतले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
हा जो रस्ता आहे ना, मेन रस्ता आपला हडको चौकापासून ते शासकीय कॉलनीच्या गेटपर्यंत जो रस्ता जो आहे तो रस्ता प्रलंबित आहे अजून सुद्धा. आणि त्याच्यामध्ये आपल्या नगरसेविका आदरणीय रागिणीताई यांचा पण पाठपुरावा आहेच आणि असणार पण आहे. ताईच्या कानावर कदाचित ह्या गोष्टी असतील किंवा नसतील, पण अं, कल्पना तर आहे.
तर हे होते हडको हडको येथील अ, नागरिक.
आणि हॅलो,
आपण बघत आहात की ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी अ, कशा पद्धतीने या रस्त्याच्या कामासाठी आपण अ, आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे आंदोलन अ, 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 तीव्र विरोध होत आहे आणि औद्योगिक विकास महामंडळ कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिस समोर केलेला आहे.
बोललाय की दोन मिनिट.
जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा येथील नागरिकांचा अ, चा निर्णय ठाम केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.